जय संविधान. चला या पटापट सर्वांनी लाईव्हला. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. शुभम दादा आलेले आहे. जय श्रीराम दादा, जय श्रीराम दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये शुभम दादा. चंद्रकांत दादा म्हणता एकच वादा इंगळे दादा. हो, एकच वादा इंगळे दादा. चंद्रकांत दादा तुम आगे बोलो, हम तुम्हारे पीछे है. शुभम दादा म्हणतो सपोर्ट करा दादा. हो, करतो करतो शुभम दादा, सपोर्ट करतो. चंद्रकांत दादा म्हणता इंगळे दादा मग आज काय आहे स्पेशल भाजी? आज कोंबडी आहे, कोंबडी. शुभम दादा शुभम दादा म्हणता लाईक डन, thank you दादा, thank you, like done. कविता ताई म्हणता वाघमारे दादा जय भीम. रामा दादा म्हणता ही कविता बहुतेक विनोद कांबळीची नातेवाईक आहे का? काय माहिती, <laughs> तुम्ही विचारा की रामा दादा. कविता ताईंनाच विचारा तुम्ही. चंद्रकांत दादा म्हणता पीछे नको हो, मग काय आगे पाहिजे काय? बरं बरं चंद्रकांत दादा तुम आगे बोलो, हम तुम्हारे पीछे है. संदेश शिंदे, संदेश स्वागत आहे लाईव्हमध्ये, लई दिवसांनी येणं केलं. अजितदादा पाव पवार कशा आहेत? एकच नंबर आहे अजितदादा पवार, खाऊन पिऊन सकाळ दुपार संध्याकाळ. संदेश काय चाललं? लई दिवसांनी येणं केलं तू. चला शिशीवर कोण कोण आहे या सर्वांनी खाली. संदेश म्हणतो गुगल कुठं आहे काका? ब्ल्यूवाला तो लय भारी आहे. कोण रे संदेश? चंद्रकांत दादा म्हणता इंगळे दादा फक्त कोंबडीच का दुसरं काय नाही? नाही नाही फक्त कोंबडीच आहे, दुसरं काही नाही. संदेश म्हणतो सात number like done, thank you thank you संदेश. जेवण झालं का संदेश? कोण म्हणतो तू संदेश? का मला नाही कळलं.
अच्छा अच्छा, होय. आमचा गुगल होय, बरं बरं बरं, चांगला आहे चांगला आहे. रामादादा म्हणतात पळाली वाटतं. कोण? चंद्रकांत दादा म्हणतात गप बसा, खोटं बोलू नका. खरं आहे चंद्रकांत दादा, कोंबडी आहे म्हणतो तर काय तुम्हाला का खोटं सांगा का मी? संजय दादा आलेला आहे. जय भैरवनाथ, जय काल भैरवनाथ दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये संजय दादा. संजय दादा म्हणतात चंद्रकांत दादा नमस्कार. उषाताई आलेला आहे. इंगळे दादा नमस्कार. नमस्कार ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये तुमचं. संजय दादा म्हणतात फॅमिली दादा नमस्कार. नमस्कार दादा. चंद्रकांत दादा हसतायत. उषाताई म्हणतात लाईक डन, thank you ताई. संजय दादा म्हणतात सर्वांना नमस्कार. चंद्रकांत दादा म्हणतात संजय दादा नमस्कार. उषाताई म्हणतात टाटा बाय बाय. लगेच आले आल्या. संजय दादा म्हणतात उषाताई नमस्कार. चंद्रकांत दादा म्हणतात उषाताई नमस्कार हो. संजय दादा म्हणतात no number like done, thank you दादा, thank you. आवाज येतो ना माझा सर्वांना? रामादादा म्हणतात आलोच मनुष्याकडून बाहेर क आहेर करून. ओके ओके, या या. उषादादा म्हणतात चंद्रकांत दादा नमस्कार. संजय दादा म्हणतात जेवण झालं का दादा? नाही अजून जेवण व्हायचं दादा, तुमचं झालं? उषाताई म्हणतात संजय दादा नमस्कार. चंद्रकांत दादा म्हणतात काय झालं उषाताई, लगेच बाय. संजय दादा म्हणतात रामादादा नमस्कार. रामादादा रामादादा गेले मेघ मीनाक्षी ताईच्या लाईव्हला. उषादा म्हणतात सॉरी दादा, लाईव्ह चालू करते. ओके ओके, करा करा, चालू करा. किती वाजले? हां, नऊ वाजले आता, सव्वा नऊ वाजले. करा करा, चालू करा. चला, शिशीवर कोण कोण?